नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय सेलचे जिल्हाध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष, पुणे जिल्हा योजना कचेरी आणि जनसंपर्क कार्यालयाचे राज्याचे उपमुख्यमंत्री, पुण्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते शानदार उद्घाटन नुकतेच झाले. राष्ट्रवादी बचत गटाच्या शहराध्यक्षा अश्विनीताई वाघ, भूमाता महिला संघटनेच्या कोमलताई निनाद टेमगिरे पाटील यांना अजितदादा यांना औक्षण करण्याचा मान यावेळी मिळाला. या प्रसंगी आमदार चेतन तुपे पाटील, महाराष्ट्र उपाध्यक्ष राष्ट्रवादीचे सुरेश अण्णा घुले, वैद्यकीय सेलचे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र सातव, तानाजी घोलप, सुभाषचंद्र मुथा, नगरसेवक मारुती आबा तुपे, जिल्हा नियोजन समिती सदस्य दिलीप नाना वाल्हेकर, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर शंतनू जगदाळे, श्रीनिवास घारगे, खडकवासला अध्यक्ष राजेंद्र आबा पवार, उद्योजक बाबा शेठ मगर, केशव मोडक, पंकज मोडक, संदीप काळे, राहुल काळे, सोहन काळे, वसंत कदम, ॲडव्होकेट शुभम खोमणे, दिलीप गाडेकर, गाडवे सर, थोरात काका, भारत गिलबिले, सुनील काळे, प्रदीप काळे, इंद्रजित तापकीर, समीर तुपे, सतीश बोराटे, विशाल आखाडे, शशी बहुले, पिंटू खेंगट, नदीम मलिक, सोमनाथ चव्हाण, विठ्ठल विचारे, गणेश झेंडे, तुषार कड, अजिनाथ भोईटे, विजया घुले, वीना थोरात, शीतल बंडलकर, वर्षा चंदन शिवे, कीर्ती वाईकर, मीनाक्षी आयरे, निशा झेंडे, श्रुतिका कड, राजेश शेलार, गणेश भिसे, गणेश शेलार, अनिकेत जगताप, सतीश भिसे, धोंडाप्पा मुलगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजितदादांच्या हस्ते पेशंट तात्यासाहेब सस्ते यांना 50,000 रुपये मुख्यमंत्री सहायता निधी अंतर्गत लेटर देऊन मदत करण्यात आली. rokhthok santpandhari news, Pune.